तर मंडळी, आज आपण आलो आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावामध्ये हे नामवंत मैदान आज आपल्याला पाहायला तर मंडळी, हे मैदान आपल्याला नामवंत मैदान आज पाहायला मिळणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून. तर मंडळी, जर बघायला गेलात ना, आज आपल्या या मैदानामध्ये घरचे साज खूप सारे आलेले आहेत. तर ह्या साईडला जो आपल्याला जॅकी पाहायला मिळतोय ना, तो चेहरा आपल्याला काही 2-3 वर्षापासून आपल्याला पाहायला मिळतोय. पण यूट्यूबवरती बोलायला बोलायला यांचा प्लॅन चालू होता की ह्याची थोडीशी मुलाखत व्हावी. पण मंडळी, आज आपल्याला ही मुलाखत पाहायला मिळते, कारण आपण जर बघायला गेलात ना, तर गेल्या वर्षी खूप सारे म्हणजे जर असं बोललं ना, घाटी बैल आहेत ना, हा पळत होता आणि ह्याच्यामध्ये म्हणजे बैल मोठे आणि हा एवढा छोटा असायचा आणि खूप म्हणजे पळायचं ना, म्हणजे भन्नाटमध्ये आपण काहीतरी वेगळंच वाटायचं की बैल एवढे मोठे आणि हा छोटा एवढा जॅकी पळतोय. तर त्याचीच थोडीशी मुलाखत असणार आहे, कारण मित्रांनो, खूप दिवसापासून म्हणजे ह्या व्हिडिओची मित्रांनो आहे ना, खूप आतुरता माझ्याकडून होते की हा जेव्हा सेपरेट एकटा एकटा भेटेल ना, तर ह्याच्या मनातील काय आहे ना ते आपण घेणार आहोत आज जाणून. आणि जर बघायला गेलात ना, तर आजचं मैदान पण मित्रांनो भन्नाटमध्ये असणार आहे. आणि जर बघायला गेलात ना, तर ह्याच्या संगत आहे ना, त्याच्या जी पाठच्या साईडला जे पाहायला मिळलं तर त्याची मम्मी आहे. कारण मित्रांनो, आज प्रत्येक मैदानामध्ये आपलं जर बघायला गेलात ना, म्हणजे मी जेवढे व्हिडिओ केले आहेत तर घरातले कोण येत नाहीत, कारण मित्रांनो प्रत्येकाला माहीत आहे आज काय बैल नेले नाही तर मित्रांनो पोरं पोरं जातात, सुट्टी वगैरे करत असतात. पण मित्रांनो, आज त्यांचा घरचा साज आहे असं मला तर वाटतंय, कारण जेव्हा आपण त्याच्याशी बोल आज आपणपर्यंत जेवढे व्हिडिओ केलेत ना, त्याच्यामध्ये खूप सारे नवीन चेहरे पाहायला मिळालेत. कारण काही 2 ते 3 वर्षापासून हा जॅकी आहे ना तर पळत होता. कारण मित्रांनो, याचं नाव मला पण माहीत आहे, पण तुमच्यापर्यंत जे नाव कसं जाणार ना, त्यात माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर दादा, नाव काय तुझं?
माझं नाव साहिल संदेश बणे.
ओके, तर मंडळी, जर असं बोललात ना, तर कोकण केसरी हिरा म्हणून ह्याला ओळखलं जातं. आणि कोकण केसरी मैदानामध्ये मित्रांनो छकड्यावरती पण बसतो ना?
हो.
छकड्यावरती पण बसतो आणि जी नांगरणी स्पर्धा असते त्याच्यामध्ये पण पळतो, म्हणजे जॅकी असतो त्याच्या बैलांच्या वाटून पळत असतो. कारण मित्रांनो, पहिला आपला विषय असणार आहे, कारण आता आपल्याकडे नांगरणी स्पर्धा चालू आहे, तर त्याच्याबद्दलच थोडीशी माहिती असणार आहे. तर दादा, आपलं नाव बोलला साहिल बने.
संदेश बणे.
तर आपण काय सांगू शकता की आजचा तुमचा जो पळवण्याचा आहेत ना, तर किती सेकंदात जोड्या तुम्ही आणू शकता?
नाही, म्हणजे जर आता मैदानाच्या हिशोबात जर बोलला गेला तर मैदान आहे तर 10-12 सेकंदाचं मैदान आहे.
ओके.
कारण रेलिंग छोटी असल्यामुळं आणि मैदान पण एकदम छान आहे.
ओके.
10-12 सेकंदाचं मैदान आहे.
ओके, तर दादा, बघायला गेला तर आपला घरचा साज आहे की असा पायरा वगैरे केला आहे नंदींचा?
पायरा म्हणजे ही दोन बैल आहेत, ती गब्बर आणि सन्या. हे आपले घरचा साज आहे आपला.
ओके. ओके.
निलेश नागवेकर यांचा हा घरचा साज आहे आणि तो तिकडच्या बाजूला आहे तो हंटर आणि शिवाय.
ओके. ओके.
एक बैल आपला हंटर आहे आणि तो तिकडला आहे तो धोंड्या पाहिजे आंबो त्यांचा शिवाय तो.
ओके. आंबो. ओके.
तो आपण पायरा केला आपल्या हंटरसाठी.
ओके. ओके, तर दादा, जर बघायला गेलं ना, तर हंटर काही 2 ते 3 मैदानापासून आपल्याला पाहायला मिळतोय मैदानामध्ये. त्या हंटरबद्दल काय तू सांगू शकतो, म्हणजे हंटरवरचं प्रेम काय आहे तुझं, ते काय सांगू शकतो?
कारण हंटरचं प्रेम म्हणजे कसं आहे, कारण मी तो बैल घेतल्यापासून तो म्हणजे झेंड्याला काय तो पळत नाही, कारण झेंड्याला तो सरळ जातो, त्याच्यामुळे त्याला काय प्रश्न येत नाही पळवायला.
ओके
तो रेलिंगसाठी फक्त आम्ही पळवतो बैल.
ओके. तर दादा जर तू बोलतो की तो बैल विकत घेतला असं तू म्हणतो की कोणाकडून विकत घेतलेला वाटतं तो?
म्हणजे आमचे काका आहेत आंबोमध्ये, त्यांच्याकडून तो बैल विकत घेतलेला आहे.
ओके ओके. म्हणजे तो आंबोमधून तो हंटर विकत घेऊन तिकडे तू पळवत असतो.
हो हो हो.
तर हंटरबद्दल तर सांगितले, तर आज तू किती जोड्या म्हणजे पळवणार आहेस?
नाही नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, मी काय जास्त जोड्या पळवत नाही, 2 ते 3 जोड्या पळवतो फक्त.
ओके. मग तुमच्या जी घरचा साज आहे तो पळवणार आहे.
हो.
आणि जर मित्र जर बघायला गेलास ना तर तुझ्या पाठी ती मम्मी आहे, तिकडे पप्पा आहेत. तर काकी तुम्ही काय सांगू शकता की आज साहिलबद्दल काय तुम्ही सांगू शकता की साहिल आज प्रत्येक मैदानामध्ये पाहायला मिळतोय, तर त्याचं प्रेम काय सांगू शकता?
काय त्याचं प्रेम आता काय, तो जॅके झालाय चांगला पद्धतीने पळतोय, एवढंच आम्हाला आनंद आहे.
ओके ओके
आणि आमचं एवढंच आहे जसं की आपलं तो सुखाचं पळवतो याच्यातच आम्हाला सुख आहे.
ओके.
त्याला तर चांगला सुखाने पळावा आणि चांगला राहावा एवढीच आमची इच्छा आहे.
तर ओके, तर साहिलच्या मनात अजून काही असं जर मनात आहे की अजून आपले टॉपची जोडी आपल्या घरामध्ये घरचा साज असावा, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता की जर नवीन खरेदी असेल तर करून देणार का?
हो, देतो आम्ही त्याला, त्याच्या मनाप्रमाणे असेल तर त्याच्या मनासारखं आम्ही करून देतो त्याला.
ओके. तर त्या साईडला काका आहेत, तर काका तुम्ही काय सांगता, तुमचं नाव काय? ओके. तर साहिलबद्दल काय सांगू शकता? साहिल आज कोकण केसरी जॅकी आहे. ओके. तर मामा तुमचं नाव काय?
संदेश परशुराम बने.
ओके. तर मंडळी पाहू शकता यांचे वडील आहेत ना, तर साहिलबद्दल काय मामा सांगू शकता आज तुम्ही?
साहित्य आता सतत निलेश नागवेकर वाडा वेसराज याची बैलजोड पळत असतो.
ओके ओके
मला पण खूप आनंद आहे.
okay okay
बैल पळवतोय तो चांगली गोष्ट आहे.
ओके. तर मंडळी पाहू शकता, तर साहिल आज आपण छकड्यामध्ये पण जोडी पळवतोस, तर छकड्यामध्ये काय थोडासा अनुभव सांगू शकतोस की आज मैदानं कमी होतात, पण त्याच्यामध्ये तुला काय वाटतं की आजचं जे मैदान आहे ना किंवा छकड्याचं मैदान आहे, तर छकड्याच्या मैदानामध्ये तू जर बघायला गेलात ना खूप सारे म्हणजे रिस्की काम असतं की बैल पळवणं छकड्यावरतून, त्याचा काय अनुभव सांगू शकतोस?
नाही, कसं आहे माहिती आहे का, नवं कुणी असेल तर जाऊ नये, कारण रिस्क तर आहेच. कारण एखादा बैल जर बाहेर गेला तर म्हणजे दुखापत होण्याची शक्यता जास्त आहे. कारण त्याच्यावरती अनुभव पाहिजे, अनुभवाशिवाय काही नाही.
ओके
एका जाणून चांगल्या व्यक्तीचा अनुभव घेऊन छकड्यावरती ट्रायल करून प्रॅक्टिस करून मग छकड्यावरती बसला पाहिजे.
ओके. तर अजून काय सांगू शकतोस की आजचं जे मैदान आहे कोकरे गावातील, तर ते तू किती सेकंदात आणू शकतोस, तुझ्या मनातील काय आहे?
माझ्या हिशोबात बोललात गेलात तर 9-10 सेकंदाचं मैदान माझं.
ओके. तर मंडळी पाहू शकता 9-10 सेकंदात ही जोडी यायला पाहिजे. तर दादा आज आपल्याकडे पाचवं मैदान आहे, तर पाचव्या मैदानामध्ये किती गुलाल केले आपण?
आपण पहिल्याच मैदानात माड्यांची जोडी पळवली मी, तिथं एक 5वा नंबर केला.
ओके ओके.
त्याच्यानंतर खेरशेदला आलो, गब्बरचा आणि हंटरचा एक गुलाल केला, तिथं खेरशेदला 5वा नंबर झाला घाटीमध्ये.
कितवा नंबर आला? ओके.
आणि आजचं तिसरं मैदान असेल तुझं, तर तिसऱ्या मैदानामध्ये तू तर बोलतोय 9 ते 10 सेकंदामध्ये यायलाच पाहिजे जोडी. तर गुलाल झाला तर आपण नक्कीच मित्रांनो इथं भेटणार आहोत, कारण आणि ह्या मैदानामध्ये जर मित्रांनो आहेत ना खूप सारे नामवंत बैल आलेत. तर धन्यवाद.
वा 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 वा, चणे आणि गब्बरची जोडी. एक नंबर. जबरदस्त होतो गब्बर. हो हो हो, वळव वळव वळव, साईड होऊ दे. आला बघा चणे आला, गब्बर आला, वेळ खूप गेला आणि आता मात्र जबरदस्त तुंबा जबरदस्त ताकद येते दोन्हीची. हे नाही.